डायरेक्ट करायचं दर्शन.
रस्ता एवढा दिलाय.
फूड ब्लॉगर जरा टाका ना काहीतरी तुमच्या.
हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे ना आजचा वार अगदी आधी सांगतेच, गुरुवार आहे आणि मी बनवायला घेतलं इथे जेवण. तर सकाळचंच आहे, सकाळचा व्हिडिओ आहे हा. आणि आत्ता मी बनवायला घेतली एक मस्त एकदम रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझ्याकडे भाज्या होत्या, थोड्या थोड्या शिल्लक होत्या, जसं की गाजर होतं फ्रीजमध्ये, मग फ्लावर होता थोडासा, जे पावभाजीसाठी मी आणून ठेवलेलं, पण पावभाजी तर बनवली नाही, तर म्हणून मी आज बनवणार आहे मिक्स व्हेज, जी रेस्टॉरंट स्टाईल भाजी असते ना, तर ती खूप छान झाली होती भाजी आणि मस्त रेसिपी आहे, एकदम शॉर्ट आहे आणि म्हणजे पटकन बनवू शकतो अशी. तर त्यासाठीच ना मी इथे भाज्या घेतल्यात ज्या माझ्याकडे होत्या त्या कट करून घेते सगळ्यात अगोदर. आणि मला थोडी ग्रेव्ही बनवायला लागेल कांदा आणि टोमॅटोची, तर ती पण मी बनवणार आहे याच्या म्हणजे लगेचच आत्ता. तर फटाफट जशी भाजी बनते ना तशीच मी आज तुमच्यासोबत शेअर पण करणार आहे. तिथे मी कांदे घेतलेत, छोटे छोटे 2 कांदे घेतलेत. भाजीची क्वांटिटी जशी आहे तशी तुम्ही घ्या त्याप्रमाणे. उभे चिरून घेतलेत आणि ना मी इथे फ्राय करणार आहे कांद्याला, म्हणजे तेल जरा जास्त घातलं याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. आणि चांगले असे एवढे असे फ्राय केलेत बघा कांदे लालसर एकदम, जसं बिर्याणी वगैरे करताना करतो ना तर तेवढे कुरकुरीत नाही करायचे, पण असा पूर्ण असा ब्राऊन कलर आला पाहिजे कांद्याला, तर अशा टाईपमध्ये केला आहे. आणि त्याच्यानंतर कांदे पूर्ण मी स्लाइस करून त्याच्यामध्ये फ्राय करून घेते तेलावरती. आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या ज्या भाज्या आहेत ना तर त्या पण आपण थोड्याशा फ्राय करून घेणार आहोत त्याच्यामध्येच. तर धुवायचेत भाज्या अगोदर आणि मग नंतर फ्राय पण करून घ्यायचे. तर इथे तुम्हाला दाखवतेच आहे एक एक करून मी सगळं. बाजूला पीठ दिसत असेल तुम्हाला तर सोबतच एकामागे एक, म्हणजे जर बोलतो ना आपण की बायकांना मल्टीटास्क करायला लागतो, कारण जाण्यासाठी मला जायचं आहे पार्लरमध्ये आणि त्याच्या अगोदर माझं हे सगळं जेवण कंप्लीट झालं पाहिजे. खरं तर सकाळ म्हणजे एकदम सकाळी दीक्षूच्या टिफिनची तयारी चालू आहे ही, आणि तेवढ्या सकाळी मी ही भाजी बनवायला घेतली आहे, कारण रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन तिला पण कंटाळा येतो, तर म्हणून थोडंसं चांगली एक भाजी देऊया म्हणून मी हे केलं आहे. तर काजू पण बघा मी इथे थोडे तेलावरती फ्राय केलेत. आणि ही रेसिपी मी पहिल्यांदा शेअर करते तुमच्यासोबत, म्हणजे ह्या टाईपची ही भाजी, व्हेज कुर्मा, मिक्स व्हेज अशा भाज्या मी शेअर केल्यात. आणि ही पण मिक्स व्हेज हंडी जी रेस्टॉरंटमध्ये मिळते ना तर ती आहे, पण याच्यामध्ये मी थोडीशी वेगळी पद्धत इथे तुम्हाला दाखवली आहे. या सगळ्या भाज्या ज्या आहेत, काजू, कांदा, टोमॅटो सगळं फ्राय करणार आहोत आपण इकडे.
तर इथे ना फरसबी आहे, ही पण छोटी छोटी कट करून ती पण मी फ्रायच केली आहे इकडे तेलावरती. म्हणजे जरा तेल जरा जास्तच घ्यायचं आहे, डीप म्हणजे खूप असं तेल नाही, पण फ्राय झालं पाहिजे, भाज्या त्याच्यामध्ये अशा बुडल्या पाहिजेत, डुबल्या पाहिजेत, तर असं घ्यायचं आहे करून. तर इथे बघा फ्राय पण फ्राय केलं आहे. त्याच्यानंतर गाजराचे छोटे छोटे तुकडे केलेत आणि ते पण मी फ्राय करून घेणार आहे इकडे तेलावरती. भाजी थोडीशी हेवी होते, पण ठीक आहे, मुलांना आवडते आणि कधीतरी खायला काहीच हरकत नाही आहे. असंही आपण बाहेरून जेव्हा आणतो ना तेव्हा त्याची क्वांटिटी किती कमी असते, तेवढ्याच पैशामध्ये आपल्याला भरपूर भाजी मिळते खायला घरामध्ये बनवली तर. म्हणून आता हीच भाजी मला आत्ता पण मुलांना होईल आणि संध्याकाळसाठी पण त्यांच्यासाठी राहील, कारण त्यांना आवडते अशा रेस्टॉरंट स्टाईल भाज्या ज्या असतात त्या मुलांना आवडतात, दोन दोन वेळा पण ते खातात आवडीचं असेल तर. तर इथे पनीर पण तुम्हाला दिसत असेल तर पनीर पण मी थोड्याशा तेलावरती, जे राहिलेलं तेल होतं तेवढ्या तेलावरती सगळ्या भाज्या फ्राय करून घेतल्यात, पनीर पण घेतलं आहे सोबतच. तर इथे एक कढई ठेवली आहे मी आणि कढईमध्ये ना मी तेलावरती सगळ्यात अगोदर तेल घातलं आहे थोडंसं आणि बटर पण घालणार आहे याच्यामध्ये, पण बटर नंतर घालेन. तर तेल आणि बटर असं मिक्स करणार आहे इथे. तर बटरचा पण असा एक मोठा तुकडा, जसं की मी तुम्हाला सांगितलं भाजी थोडीशी हेवी होणार आहे ही, म्हणजे थोडं फ्राय जास्त आहे, हे म्हणजे हेल्दी बोलू शकत नाही, थोडी हेवी याच्यामध्ये जाते ती. तर आलं आणि लसूण ना मी याच्यामध्ये ठेचून टाकलं आहे आणि भाजीमध्ये इथे बटर घातलं आहे आणि तर बटर आणि तेलावरती आलं लसूण घातल्यानंतर मी ना याच्यामध्ये घालणार आहे जो आपण कांदा सगळ्यात अगोदर जो ब्राऊन कलरचा फ्राय करून घेतलेला, तर त्याची मी मिक्सरवरती अशी पेस्ट बनवली आहे आणि ते टाकलं याच्यामध्ये. कांदा फ्राय करून त्याची पेस्ट बनवून टाकली आहे इथे. तर त्याच्यानंतर मी घालणार आहे याच्यामध्ये मसाले. तर त्याच्यामध्ये लाल तिखट मसाला असतो तो, धणा पावडर, हळद, थोडासा गरम मसाला असतो आपला घरगुती, सगळे मसाले घरगुती आहेत आणि ते घातलं याच्यामध्ये. त्याच्यानंतर याच्यामध्ये घातलं मी थोडासा किचन किंग मसाला, जो फक्त अर्धा चमचा घातला आहे. लाल मिरची पावडर जी असते, जी कलर येण्यासाठी, तर ती घातली इकडे. एव्हरेस्टची जी तिखा लाल अशी मिरची येते ना, लाल कलरची मिरची पूड, तर ती घातली. कोणती पण घाला, कोणत्या पण ब्रँडची घाला, फक्त कलरसाठी आहे काश्मीरी लाल मिरची पावडर. आणि बस चांगलं परतून घ्यायचं याला. ॲक्च्युली ना सगळं चांगलं फ्रायच केलेलं आहे, पण तरीही थोडंसं तेल सुटेपर्यंत हे जे वाटण आहे, म्हणजे जे आपण बनवणार आहोत ग्रेव्ही, तर त्याला असं तेल सुटलं पाहिजे बघा. आणि अशा पद्धतीने ना ती मस्त ड्राय करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये मी घातले 2 टोमॅटो आणि थोडेसे जे काजू आपण फ्राय केले होते ते काजू असं परत मिक्स करून सॉरी मिक्सरवर फिरवून तर ते टाकलं आहे याच्यामध्ये. आणि अशी खूप छानशी अशी ग्रेव्ही रेडी केली आहे आणि फटाफट झालं हे सगळं. म्हणजे काजू सॉरी टॉमॅटोला मी परतून नाही घेतलेत, फक्त बाकी सगळं परतलेलं आहे याच्यामध्ये. फक्त टॉमॅटो तेवढे कच्चे आहेत, म्हणजे धुवून फक्त मिक्सरवर फिरवले. तर मीठ घालायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे टॉमॅटो घातला आहे तर त्याचा कच्चेपणा पण निघून जाईल आणि ग्रेव्ही चांगली शिजायला मदत होईल. परत एकदा झाकण घालायचं आहे. सगळे मसाले आणि ग्रेव्ही मस्तपैकी एकमेकांमध्ये चांगले मिक्स झाले पाहिजेत, वास आला पाहिजे चांगला असा मस्त वास सुटतो, अगदी घरामध्ये घमघमा सुटतो. आणि ना आता ही एकदम सकाळची वेळ आहे, पण तरीही माझी ही भाजी इतकी फटाफट रेडी झालेली. तर पटकन होते. अरे फ्राय केलेल्या भाज्या आहेत तर शिजायला काहीच वेळ लागत नाही. अगदी 2 ते 3 मिनटात ही भाजी आता रेडी होईल, कारण आपण सगळं ऑलरेडी मस्तपैकी फ्राय करून घेतलेलं आहे अगोदरच. इकडे पनीर घातलं आणि भरपूर अशी कढई भरून भाजी झाली आहे रेडी. आणि याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थपथपीत करायची आहे. आता मी तिला टिफिनसाठी देणार आहे, त्याच्यामुळे तिच्या टिफिनची भाजी थोडीशी जराशी जाडसरच ग्रेव्ही ठेवणार आहे. आणि बाकी मग तुम्हाला हवी तशी करून घेऊ शकता, किती तुम्हाला क्वांटिटी आणि किती अशी जाड पाहिजे, किती पातळ पाहिजे. तर त्या पातळ तर खूप नसतेच भाजी, जशी आपण हॉटेलमध्ये खातो ना तर त्या टाईपमध्ये बनवून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून. इकडे घातले मी लास्टला याच्यामध्ये थोडीशी साखर, आणि साखरेमुळे चव येते, साखर बॅलन्स करते तुमच्या सगळ्या छानशा चवी असतात ना, मीठ वगैरे मसाले त्याच्या. तर त्याच्यानंतर घातली इथे कसुरी मेथी, जी हातावर थोडीशी चोळून घातली मी इथे. आणि बस आता एक झाकण घालायचं आहे आणि आपली भाजी मस्तपैकी रेडी होईल. लास्टला याच्यामध्ये जर तुमच्याकडे असेल तर क्रीम घाला, नसेल नाही घातली तरीही चालेल. माझ्याकडे आता क्रीम होती पण मी नंतर लास्टला घातली आणि बहुतेक मी ती शूट करायला विसरले. क्रीम विकत आणत नाही, घरातली जी आपली साय असते तर तीच आहे. आणि भाजी बघा किती छान अशी भाजी तयार झाली आहे आणि खूप क्वांटिटीमध्ये झाली आहे, भरपूर अशी भाजी झाली आहे रेडी. चला हा होता नेक्स्ट डे आणि आम्ही निघालो जेजुरीला जाण्यासाठी. तर रस्त्यामध्ये थांबलेलो आणि सकाळचा नाश्ता चालला आहे हा. जेजुरीचा घाट चढल्यानंतर जातानाचा, तर त्याच्यानंतर इथे मिसळ थाळी आम्ही घेतलेली सगळ्यांनी. माझा भाऊ आणि वहिनी आहे छोटी, छोटा भाऊ आहे माझा हा परेश. तर आता निघालो तर आम्ही जेजुरीला जाण्यासाठी. तर चला पुढचा व्हिडिओ तिथलाच आहे. थोडंसंच जास्त काय शूट नाही केलं आहे तिकडे, कारण जेजुरी मागे मी एकदा व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवला होता सगळा व्हिडिओ आणि छानसं दाखवलं होतं तेव्हा त्या व्हिडिओमध्ये. तर इथे पण ना जेवढं जमलं तेवढं मी इथे शूट केलं आहे. तर चला भाजी नक्की ट्राय करा. आणि जेजुरीला काय काय बघितलं थोडक्यात मी इथे शूट केलं आहे, जे केलं आहे ते तुमच्यासोबत शेअरही केलं आहे. तर इथे आम्ही केलेलं हे सगळं जे देवाचं आपण तिथे गेल्यावर तळी वगैरे भरतो तर ते.
डायरेक्ट करायचं आहे दर्शन.
हा. तर चला, मस्तपैकी दर्शन झालं आणि आम्ही आता खाली उतरतोय पायऱ्या, म्हणजे गड उतरतोय. आणि तेव्हाचा हा इथला जो मार्केट आहे ते थोडंसं दाखवलं आहे. मी सांगितलं तर माझी बॅटरी इथे लो झालेली फुल आणि काहीतरी 4 की 5% फक्त उरले होते. त्यामुळे आहे ना मला पाहिजे तसं शूट नाही करता आलं. इथे छानसे पेरू वगैरे खूप मस्त ताजे ताजे मिळालेले, खूप मस्त खाल्लेलं. आणि चला, इथे ना हे हॉटेल होतं जिकडे आम्ही थांबलो होतो. नेक्स्ट डे आम्ही निघालो गणपतीसाठी मोरगावचा.
तुम्ही शांत बसा हो.
तर इथे गणपतीचं दर्शन घेणार आहोत आणि मग त्याच्यानंतर आम्ही घरी येणार आहोत. त्या दुसऱ्या दिवशी म्हणजे एक स्टे केलेला, दुसऱ्या दिवशी आम्ही संध्याकाळी 4-5 वाजेपर्यंत घरी आलेलो. तर इथे आलो गणपती दर्शनासाठी आणि लाईनमध्येच थांबलो आम्ही. तर मंदिरामध्ये खूप गर्दी होती, कारण ना विकेंड आहे आणि विकेंडला गर्दी असते होती. पण दर्शन चांगलं झालं, खूप वेळ लागला लाईनमध्ये उभं राहून राहून, म्हणजे जवळजवळ 2-2.5 तास तरी लाईनमध्ये होतो आम्ही. आणि पण ठीक आहे, जाता जाता बाप्पाचं दर्शन पण झालं आणि खूप छान पण वाटलं.
काय?
रॉंग आहे.
काय नाही दिसत. चल.
तर चला परत बॅक टू रुटीन. <laughs> परत आपलं नेहमीप्रमाणे घरी आल्यानंतर जेवणाचं काम आणि परत सकाळचं टिफिन. तर मॉर्निंगच आहे, सकाळ आहे, एकदम सकाळचा व्हिडिओ असतो माझा <laughs> रोज. मी जेव्हा मला ना खरंच सकाळी थोडंफार जमतं शूट वगैरे करायचं असेल तर, आणि सकाळीच मी जे काही जेवण असतं ते सकाळीच बनवते लवकरच, त्याच्यामुळे तेव्हाच मी करते सगळं. तर इथे मी ओटा घेतला आहे क्लीन करायला. रात्री ना संध्याकाळी आल्यानंतर मग खूप काय बनवलं नव्हतं, एकदम सिम्पल असं खिचडी भात बनवून आम्ही दमलेलो खूप, तर जेवून लवकरच झोपलो आणि दुसऱ्या दिवशी परत उठून सकाळी दीक्षूची डब्याची तयारी आहे. आज मंडे आहे आणि सकाळचा चाललं टिफिनची तयारी. आज टिफिनमध्ये बनणार आहे थालीपीठ आणि छानसं थालीपीठ recipe पण तुमच्या recipe अशी नाही आहे, नेहमी तुमच्यासोबत शेअर करते तसंच आहे. तर पिठं ना गव्हाचं पीठ घेतलं मी इथे, थोडंसं ज्वारीचं आणि चण्याचं पीठ, तांदळाचं पीठ, अशी सगळी पीठं मिक्स करून घेणार आहे. जी घरामध्ये आपल्याकडे असतात ना अवेलेबल, ती बाजरी असेल तर बाजरी, नाचणी असेल तर नाचणी, जी काय असेल ती सगळी पीठं मिक्स करून घ्यायची आहे तिकडे. आणि यामध्ये थोडक्यात मी सांगते तुम्हाला काय काय टाकलं आहे ते. याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत आपले, लाल तिखट मसाला, जिरं, हळद, धणा पावडर आणि माझ्याकडे कोथिंबीर भरपूर टाकायची याच्यामध्ये. मेथीची भाजी होती परत जी निवडून ठेवलेली असते माझ्याकडे थोडीफार, तर ती थोडीशी मी याच्यामध्ये टाकणार आहे कट करून. तर छान लागतं त्याच्याने पण, मस्त असा स्वाद येतो एक थालीपीठाला. आणि याच्यामध्ये गरम उकळलेलं पाणी, जसं भाकरीच्या पिठामध्ये मी घालते नेहमी तांदळाच्या, तर तसं सेमच याच्यामध्ये घालणार आहे. आणि पटकन होऊन जातं हे, जर घाई असेल आणि काही भाजी नसेल घरामध्ये तर थालीपीठ तिला मी देते आणि आवडतं पण टिफिनसाठी. तर याच्यामध्ये मीठ घातलं आहे चवीनुसार ह्या पिठामध्ये आणि ही मेथी आहे बघा, ती चिरून टाकली आहे, सोबतच कोथिंबीर पण घातली आहे मी, दोन्ही पण आहे तिकडे. आणि कांदा टाकला आहे बारीक चिरून याच्यामध्ये. पिठामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे आणि पाण्याला उकळी आली की पाणी पण घालणार आहोत याच्यामध्ये. पीठ थंड झालं की पीठ चांगलं मळून घेणार आहे आणि मग बनवणार आहे गरमागरम थालीपीठं.
तर चला, रुटीनमध्ये मी तुम्हाला दाखवला हा व्हिडिओ, म्हणजेच जे काय सकाळपासूनचं रुटीन असतं ते शेअर केलं आहे. ह्याच व्हिडिओमध्ये 2 ते 3 दिवसाचा व्हिडिओ शूट केला आहे, थोडं थोडं शूट केलं आहे आणि जसं जमेल, वेळ मिळेल तसं नक्की शूट करत जाईन आणि व्हिडिओ नक्की अपलोड होतील आपले याच्यापुढे. तर खूप दिवस गॅप झाला आहे आणि मला पण असं चुकल्या चुकल्यासारखं वाटते की काहीतरी आपलं राहिलं आहे म्हणून. तर चला, आतापासून सुरुवातच करूया आणि रोजच्या रोज, रोजच्या रोज नाही पण 2-3 दिवसातून तरी एक व्हिडिओ नक्की येईल. तर आता हे व्हिडिओ शूट केलेले होते, तर काल आणि आज असे दोन्ही मी अपलोड करणार आहे लगेचच आणि त्याच्यानंतर परत नवीन काय बनवलं तर तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर इथे मस्त गरमागरम थालीपीठं तयार झाले. 2च थालीपीठ तिला देते मी टिफिनसाठी आणि तेवढेच सध्या बनवणार आहे. आणि तिचा टिफिन झाल्यानंतर मग मी बाकीचा माझा जे काही स्वयंपाक असेल तो मी नंतर करेन. आता सध्या सकाळच्या गडबडीमध्ये मी एवढंच तुमच्यासोबत शेअर करते. आणि ती भाजी जी होती ती नक्की ट्राय करा, खूप छान आहे. कोणी पाहुणे येणार असतील, स्पेशल गेस्ट आणि मुलं असतील, लहान मुलं, त्यांच्यासोबत तर त्यांना खूप आवडते भाजी ही. सगळ्यांनाच आवडते, पण लहान मुलांना स्पेशली रेस्टॉरंट स्टाईल थोड्याशा भाज्या जास्त आवडतात आणि म्हणून नक्की करून बघा, घरच्या घरी मस्त हॉटेलसारखी चव देणारी भाजी आहे. आणि तर चला व्हिडिओमध्ये इथेच थांबते आणि तुम्हाला करते बाय. परत भेटूच नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत आणि नेक्स्ट माझ्या छानशा रुटीनसोबत. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.